आला होता काल, परवा दिवशी पण आला होता, काल पण आला होता, पण माझं काय बोलणं झालेलं नाही आहे. मी शिवसेनेच्या शहराध्यक्षांना पण मी सांगितलं होतं की मी मनसेत आहे, मला आता काहीच बोलायचं नाही म्हणून. काल रात्री पण परत फोन आला होता, 2-3 आमदारांचे पण शिवसेनेचे फोन येऊन गेले मला, नगरसेवकांचे फोन येऊन गेले. मी प्रत्येकाला हेच सांगितलं की मी मनसेत आहे म्हणून.
आता तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षात तुमच्याबरोबर तुम्ही ज्या पक्षासाठी झटले त्या पक्षात तुम्हाला अशी वागणूक भेटते, काय वाटतं तुम्हाला?
वाईट वाटतं, त्या ह्याच गोष्टीचं वाईट वाटतं, बाकी काय नाही. वर्ष नगरसेवक, 2 आमदारक्या लढले मी, 3 वेळा नगरसेवक झालो सतत. मी महाराष्ट्रातला एकमेव नगरसेवक आहे मनसेचा की जो मनसे या पक्षाच्या तिकिटावरती सतत 15 वर्ष निवडून येतो. माझ्या इतका 3 टर्म निवडून येणारा पक्षामध्ये एकही नगरसेवक नाही आहे, पण मी येतो आहे. मी आतासुद्धा 2019ची विधानसभा लढवली, त्यावेळेसुद्धा मला अनेक पक्षातनं ऑफर होत्या, परंतु मी कुठल्याही पक्षाच्या ऑफर स्वीकारल्या नाहीत. मी इथंच राहिलो. मी
आता पुढे काय, याच पक्षात राहणार की आपण पक्ष?
अजूनही मी मनसेमध्ये आहे, मी मनसेमध्येच आहे.
आता ही दुसरी वेळ आहे मनसेत असं म्हणायची, पहिल्यांदा रुपाली पाटलांसोबत झालं ना आता तुमच्यासोबत, तर का असं होतंय मनसेमध्ये?
तर मला माहीत नाही रुपाली कोणत्या विषयासाठी गेली पक्षातनं, तो तिचा प्रश्न आहे. परंतु मी जी भूमिका मांडली होती ती मी एक लोकप्रतिनिधीमधून मांडली होती, जी की माझ्या मनामध्ये मला ती भीती वाटत होती सारखी, काय होईल माझं, कारण मी मागच्या पंचवार्षिकमध्ये मला इतका त्रास झाला निवडणुकीदरम्यान, माझ्या प्रभागाचे 5 तुकडे करण्यात आले, परंतु मला प्रत्येक वेळेस मला बोललं जात होतं, एक एक तुकडा करायचे, येता का भाजपत, एक एक तुकडा करायचे, येता का ह्या पक्षात, येता का त्या पक्षात. परंतु मी कोणत्याही परिस्थितीमध्ये पक्षातनं हललो नाही. मी अक्षरशः माझ्या घरातले लोक, माझे मित्रपरिवार म्हणतात की तू वेडा आहे, तू 2017ला राजकीय आत्महत्या केली. मी 4000 मतं घेऊन पलीकडे उभा राहिलो, तरी पण ज्या भागात मुस्लिम बहुल एरिया आहे त्या लोकांनी मस्जिदसमोर मिटिंग घेतली होती आणि मस्जिदसमोर मिटिंग घेऊन सांगितलं होतं की 3 rashtrawadi 1 मनसे, आणि तसं केलं त्या लोकांनी.
आता आज सगळा सर्व मुस्लिम समाज इथे एकवटला होता, तर त्याबद्दल काय सांगाल तुमच्यासोबत?
सांगणार काय ते तुम्ही डोळ्यांनी पाहिले सगळं, आणि मला वाटतं की ह्याच गोष्टी मी पेरल्यात, मला त्याचा अभिमान आहे. आणि त्यामुळं आज मला सगळ्या पक्षामधनं असेल किंवा समाजामधनं जी मला सहानुभूती मिळते आहे, मला वाटतं की ते मान्य राजसाहेबांना माहिती आहे वसंत कसा आहे, पण पक्षातल्या लोकांना माहीत नाही आहे वसंत काय आहे ते, आणि तो कदाचित आता समजला असेल. साहेबांनी आता ह्या गोष्टी मी त्यांच्यासमोर मांडल्या होत्या, त्याच्यामध्ये त्या लोकांकडं खऱ्या अर्थाने पाहायला पाहिजे होतं.
तसं न होता थोडा वेगळा विषय झाला. आणि मग त्याच्यानंतरनं जो प्रकार घडला ना, ठीक आहे, पदं ही असतात, जातात येतात. माझं टाईम पण संपला होता. माझं 3 मार्च 2022ला माझं शहराध्यक्षपदाचं टायमिंग पण संपलं होतं. आणि मी साहेबांना सांगितलं होतं की साहेब, मी मे महिन्यापर्यंतच शहराध्यक्ष राहील, त्याच्यानंतर मी नाही शहराध्यक्ष राहणार. साहेबांना हे पण बोललो होतो, कारण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझी खूप सर्कस होत होती तिकडं, की अशा अशा लोकांना अशा अशा पद्धतीने टॅकल करायला लागत होतं ज्यांना समाजामध्ये काही किंमत नाही, जे निवडणुकाला उभे राहिले ते त्यांचं डिपॉझिट जातं. आणि अशी लोकांना मी सांगतोय पक्ष वाढवायचा आहे आपल्याला, अशा पद्धतीने काम करायला, अशा पद्धतीने काम करायला, हे करायला लागेल, ते करायला लागेल. आणि मी एखादा कार्यकर्ता कुठल्याही पक्षामध्ये घेतला की त्याला तुला आम्हाला विचारून घेतला नाही, तू मीटिंगमधनं बाहेर हो, हे अशा पद्धतीने पक्ष नाही मोठा होणार. आणि हे मी सगळं सांगितलं होतं. सांगूनसुद्धा जर माझं पद गेलं आहे, कालच्याला पद गेलं, साईला शहराध्यक्ष केलं, पण त्याच्यानंतरनं ज्या गोष्टी तिथं झाल्या, ज्या गोष्टींची मला काय माझे सिक्सेस जागे असतात. आणि मला वाटतं की साई मला कालच्याला घेऊन चालला होता तिकडं, तर मला ते कळलं होतं की तिथं गेल्यानंतरनं फटाकडे वाजणार आहेत, गुलाल उधळल्या जाणार आहे, म्हणून मी साईबरोबर गेलो नाही आणि मी तिथंच थांबलो. आणि संध्याकाळी नको तेच झालं, फटाकडे वाजले, गुलाल उधळला, झेंडे नाचवले गेले, साईची मिरवणूक काढली गेली, कोंढव्यात काढली, ऑफिसवरती काढली. मग मला प्रश्न पडला, अरे मग मला ही लोकं फसवत होती का काय सगळी, की तुम्ही भारी काम करताय, तुम्ही चांगलं काम करताय, तुमच्या शहराध्यक्षाच्या कालावधीमध्ये पक्षाने उभारी घेतली, मग मी जर एवढं चांगलं काम करतो मग पेढे का वाटले? मी जर एवढं चांगलं काम करत होतो मग फटाकडे का वाजले? एखाद्या माणूस, वाईट प्रवृत्तीचा माणूस ज्यावेळेस समाजातनं जातो, तो मरतो किंवा काय होतो, त्यावेळेस लोकं फटाकडे वाजवतात, पेढे वाटतात. मग मी तर समाजात चांगलं काम करत होतो, 15-15 वर्ष मी इकडं लोकांमधनं निवडून येतो आहे, मला सगळेच म्हणायचे. मग मला वाटतं की कदाचित शहरातले पदाधिकारी माझी फसवणूक करत होते का, किंवा मी स्वतः फसल्या जात होतो का त्याच्यामध्ये, म्हणून मला कालच्याला थोड्या काही गोष्टी खूप लागल्या. ठीक आहे बाबा, साहेबांनी बोलवलं नाही तिकडं, डायरेक्ट शहराध्यक्षपद जाहीर केलं, हे कारण हा मनसे आहे, इकडं आदेश असतो साहेबांचा, पण साहेबांनी दिलेला आदेश, त्या आदेशाची दिवाळी करून जी केली ना ती चांगली नाही गेली. ती मला खूप लागली, माझ्या घरच्यांना लागली, माझ्या कार्यकर्त्यांना लागली. कालपासून पोरं तिकडं शहर कार्यालयात कुणी काय केले ते सगळ्या शहराला माहिती आहे. आजही कोण काय करत होतं सगळ्या शहराला माहिती आहे. आणि आज त्या शहर कार्यालयामध्ये जिथं वसंत मोरेने एवढं मोठा उजाळा देण्याचा प्रयत्न केला, त्या शहर कार्यालयामध्ये वसंत मोरेचे शहराध्यक्षपद गेलं म्हणून मला तिथं जाऊशी वाटेल का आता परत? मी जाईल का?
10-15 मिनिटं.
माझ्या इथं काय भांडणं बिंडणं झाले ना कुठं, मी दरवाजे लावून घेतो, वर्ष वर्षभर उघडत नाही. माझा स्वभावच तसा आहे की मी खऱ्याला खरं म्हणणारा माणूस आहे. माझ्याकडं राजकारण मी बिलकुल करत नाही, कधी आयुष्यात कधी केलं नाही. पण मला वाटतं की समाजातल्या पक्षातल्या काही वाईट लोकं आहेत ना की जी पक्षाला फसवतात आहे. मला वाटतं की जर वसंत मोरेने, असं त्यांचं म्हणणं आहे ना की वसंत मोरेने साहेबांच्या आदेशाचं उल्लंघन केलं, साहेबांचा आदेश पाळला नाही, मग किती जणांनी भोंगे लावले शहरात? अल्टिमेटम देतात पत्र देऊन. साहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला अल्टिमेटम द्यायला. साहेब म्हटले होते की तुम्ही अल्टिमेटम द्या, 4 दिवसांनी झेंडे लावणार, 4 दिवसांनी भोंगे वाजवणार. अरे हिंमत होती तर पहिल्या दिवशी लावायचे होते ना, त्यांना कोण विचारणार नाही. आणि वसंत मोरे मात्र फक्त एवढंच म्हणलं की माझी अडचण होईल, मी लोकप्रतिनिधी आहे. तर बाकी हे सगळीकडे वाजवून दाखवलं, अगदी इतकं वाजवलं इतकं वाजवलं की वसंत मोरेवरती कारवाई केली. ठीक आहे, असं पहिल्यांदा नाही झालं. ज्यावेळेस गटनेता होतो त्यावेळेस पण हीच लोकं होती, अशीच लोकं होती. यांच्याकडनंच गटनेतेपद सभागृहात असताना मला कळलं होतं की तुझं गटनेतेपद गेलं म्हणून. त्यावेळेस पण मला म्हणजे हे वसंत मोरेच्या बाबतीत पहिल्यांदा झालं नाही, आता हे दुसऱ्या तिसऱ्यांदा झाले. असं किती वेळा झालं तरी काही फरक नाही पडत. साहेबांचं प्रेम आहे, साहेबांच्या सोबत आहे. बघू साहेबांना भेटल्यानंतरनं लोकप्रतिनिधीचं काय काम होतं, मला काय म्हणायचं होतं ते मी साहेबांना नक्की समजून सांगेल.